नमस्कार मंडळी, आज बनवू आपण फ्राईड राईस. त्यासाठी घेतलेला आहे वाटाणा, फरसबी, कोबी आणि कांदा. तर याला तेलामध्ये पहिलं मी फ्राय करणार आहे. त्यासाठी घेतला आहे आधी कांदा, नंतर घेतला आहे कोबी. याला जास्तही शिजून द्यायचं नाही, नॉर्मल फ्राय करायचं आहे. क्रंचीपणा त्याच्यामध्ये राहायला पाहिजे, तर ते खाताना खूप छान लागतं. त्याला छान इथे मी मिक्स करून घेते एकदा. पाच एक मिनटं मिक्स केलेला आहे. त्यानंतर टाकला आहे वाटाणा, थोडीशी फरसबी आणि यालाही छान मी हलवून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यात टाकले आहेत अद्रक लसणाची पेस्ट आणि नंतर टाकले आहे फ्राईड राईस मसाला, थोडीशी मिरची पावडर आणि थोडीशी हळद. मीठ टाकताना याच्यामध्ये विचार करत आहे, ऑलरेडी मसाल्यामध्ये मीठ असतंच, त्यामुळे याच्यात मीठ टाकायचं नाहीये. आणि याला चांगलं एकदा मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे शिजवलेला आपला राईस. हा मी स्टीम करून घेतलेला आहे राईस. त्यानंतर यालाही छान मिक्स करायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं उलटं पालटं करून आणि पाच मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. छान इथे माझा मिक्स करून झालेला आहे. तर आता मी याला पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. आणि पाच मिनिटानंतर बघायचं आहे, छान असा राईस रेडी आहे आपला. याच्यामध्ये फक्त कोथिंबीर टाकायची आहे. माझ्याकडे कांद्याची पात नव्हती तर मी फक्त कोथिंबीर टाकले. कांद्याची पात असेल तर अजून छान लागतो हा राईस. तर हा हॉटेलसारखा आपला फ्राईड राईस रेडी आहे. हा तुम्ही खाऊ शकता सूपसोबत, दह्यासोबत, कोशिंबीरसोबत किंवा पापडासोबत. माझ्याकडे जास्त वेळ नव्हता तर मी आता पा मस्त पापड तळले आणि राईस खूप छान झाला होता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाहीये. Thank you.